विद्यार्थ्यांनी निवडले लोकशाही मतदान पद्धतीने मंत्रिमंडळ. बालवयातच विद्यार्थ्यांमध्ये लोकशाहीची मूल्ये रुजावीत व भविष्यात देशाचे आदर्श नागरिक बनून मतदानाचा पवित्र हक्क जबाबदारीने पार पाडावा, यासाठी चालू शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला प्राथमिक व माध्यमिक शाळा शाळांतून विद्यार्थी जिमखाना मंत्रिमंडळ निवडणुका होत असतात. भुदरगड तालुक्यातील टिकेवाडी हायस्कूलमध्ये मुलांनी लोकशाही पद्धतीने मतदान करून जिमखाना मंत्रिमंडळाची निवड केली. जगातील सर्वात मोठी व यशस्वी लोकशाही देश म्हणून भारताकडे पाहिलं जातं. एकोणतीस घटक राज्य व सात केंद्रशासित प्रदेश असलेल्या भारतात गेल्या पंच्याहत्तर वर्षात लोकशाहीची मूल्ये खोलवर रुजली आहेत. तर स्वातंत्र्यानंतर स्त्रियांना मतदानाचा हक्क बहाल करणारा पहिला देश म्हणून भारताकडे पाहिलं जातं. यातील सामाजिक, सांस्कृतिक व ऐतिहासिक वारसा भारतीय राज्यघटनेनं जपला आहे. या गोष्टीचे जतन व संवर्धन व्हावे व राज्यघटनेने दिलेल्या पवित्र मतदानाचा अधिकार अधिक बळकट व्हावा, या उच्च व उदात्त दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून ग्रामीण भागातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्ये दरवर्षी विद्यार्थी जिमखाना मंत्रिमंडळ निवडणुका होत असतात. याच पार्श्वभूमीवर भुदरगड तालुक्यातील टिकेवाडी हायस्कूल टिकेवाडी येथे संस्थापक एस आर पाटील यांच्या प्रेरणेतून व मुख्याध्यापक ए जी देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली लोकशाही निवडणूक पद्धतीने कालबद्ध कार्यक्रम राबवित जिमखाना निवडणूक घेण्यात आली. येथे निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला. त्यानुसार विद्यार्थी प्रतिनिधी जी एस, विद्यार्थिनी प्रतिनिधी एल आर, क्रीडामंत्री, सांस्कृतिक मंत्री, अर्थमंत्री, सहलमंत्री, आरोग्यमंत्री व वर्ग प्रतिनिधी सी आर पदासाठी सार्वत्रिक निवडणूक घेण्यात आली. त्यामुळे कच्च्या मतदार याद्या घोषित करण्यात आल्या. त्यावर हरकती मागवून पक्क्या मतदार याद्या जाहीर करण्यात आल्या. आचारसंहिता, उमेदवारी अर्ज भरणे, अर्ज माघारी घेणे, निवडणूक चिन्ह वाटप, मतपत्रिका, प्रचार यंत्रणा, मतपेटी, प्रत्यक्ष गुप्त मतदान व निवडणूक मतमोजणी आणि फेरीनुसार निकाल असा कालबद्ध कार्यक्रम राबवण्यात आला. यासाठी निवडणूक निर्णय अधिकारीपासून केंद्राध्यक्ष व मतदान अधिकारी या सर्व जबाबदाऱ्या विद्यार्थ्यांनी स्वतः पार पाडल्या. त्यामुळे विद्यार्थ्यांना लोकशाही मतदान प्रक्रियेचा प्रत्यक्ष अनुभव घेता आला. निकालानंतर विद्यार्थ्यांनी आनंद उत्सव साजरा केला. यामुळे मुख्याध्यापक ए जी देसाई, जिमखाना प्रमुख Subhash Patil, E P Patil, D N Gurav, Vidya Patil, Prakash Kognulkar, Satappa Kamble, Namdev Patil, Pradeep Patil यांनी विशेष परिश्रम घेतलं.
जिमखाना मंत्रिमंडळ निवडणुकीसाठी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय देसाई सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत, यांचाही या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि पुढचं जे नियोजन आहे ते पाटील सरांना मी विनंती करतो की त्यांनी मतपत्रिका क्रमाक्रमानं वितरित घ्याव्यात. एका वेळी सहा विद्यार्थ्यांना मत करण्याचा अधिकार आहे. या ठिकाणी मतदानासाठी वेळ दिला जाईल, त्यानुसार मत या ठिकाणी नोंदवलं जाईल. ठीक आहे. अगोदर मुलींचं मतदान घेतलं जाईल, कारण का मुलींना सात मताचा अधिकार आहे. मतदानानंतर बघा, आपण ज्या उमेदवाराला मतदान केलेलं आहे ते गुप्त ठेवायचं आहे, त्याची चर्चा करायची नाहीये. आपण कुणाला मतदान केलं हे देखील कळू देता कामा नये, लक्षात घ्या. ज्याला मतदान
गारगोटीहून Dudhsakhar News साठी मुख्य संपादक महेश पाटील व कार्यकारी संपादक अविनाश तराळ सर.